बसू नको देऊ कोणाला.
अरे टेंशन नहीं लेने का, अपन है ना.
नमस्कार, आपल्या व्लॉगमध्ये सरचे स्वागत आहे. आणि आपण चाललोय दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा लोणावळ्याला चाललोय. रिसॉर्ट आहे तिकडं, रिसॉर्ट बुक केलाय आणि आपल्या इथून आपण बारा जण चाललोय. लय मजा येते, फक्त व्लॉग शेवटपर्यंत बघा, खरंच लय मजा येणार आहे. आलोय आम्ही, खूप ट्रॅफिक होतो खूप, आणि आम्ही दोघं टू व्हीलर आहे म्हणून तर काय दाखवता येत ना, डुडे आणि मी आहे. आणि ह्यो याचा व्लॉग बघा आता.
प्लीज, ये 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 अच्छा नहीं, ये अच्छा नहीं.
आलोय आता दरवर्षीप्रमाणे आपला
खूप म्हणजे खूप मजा येणार आहे.
नवीन ब्लॉगर आहे आणि आम्ही मुरेवाडावाल्याकडं, आम्ही दर टाइम याच्याकडे वडापाव खातो.
नेहमी वडापाव इथनं खात असतो.
आलोय आम्ही आमच्या विल्लाच्या इथं पोहोचत पोहोचत आलोय जवळजवळ. समोरचं दृश्य बघून घ्या कसलं भारी. हा आमचा रिसॉर्ट आणि हे टेरेस आहे वरचं आणि हे टँक आहे.
हा आमचा रिसॉर्ट आहे असा, सगळं सामान इथं जेवायचं, असा माहोल आहे इथं. आणि दोन बेडरूम आहेत, हा एक आहे आणि इथं कोणतरी गेलंय आतमध्ये. हे बाथरूम सगळं व्यवस्थित. आणि व्ह्यू दाखवतो तो, नीट बघा, नीट एकदम आरामात.
ए बाबा बघू एक मिनिट.
आणि मी काय बनवतोय बघा, लसूण फ्राय आणि ते हे हिरवे वाटाणे ते बनवतोय खायला, लसूण फ्राय. आता आता चिकन झालंय, चिकन झाल्यानंतर ना लसूण फ्राय बनवतोय. आणि हे आम्ही एक नंबर घेतलंय, म्हणजे लोणावळ्यातच आहे, कामशेतला आहे, सॉरी का कामशेतला आहे. आठ हजार रुपयाला दिला आम्हाला. दोन बेडरूम आहेत, हॉल आहे, मस्त जागा आहे आणि सेपरेट, कोणाची किरकिरी नाही, काय नाही. आता नंतर ना भेटतो परत पुढं थोड्या वेळाने. मी बनवलेलं, मी स्वतः बनवलंय.
एक नंबर, एक नंबर, एक नंबर,
हा?
एक नंबर, एक नंबर.
साल्ट साल्ट हे ब्रो साल्ट.
हे का ब्रो, खायचं पण खायचं, खायचं पण ते पण खायचं. जाऊ पूर्ण, जाऊ पूर्ण, जाऊ पूर्ण, जाऊ पूर्ण, जाऊ.
ए आचारी, ए आचारीला घे घे सोयल्या. फिल्टर बघा, फिल्टर कुठे आहे दाखव रे. चल बंटी, सगळे गेले आता, तू पण चल, चल ना. काय बनवतोय सोनू तू आता?
काकडी कापतो.
का
रोंगा साईडला.
झालंय सगळं, हे पाण्याला घाबरायला लागलाय, पा येत नाही पावायला. आम्ही पावलो आत्ताच जस्ट नाव. हा सोनू कुठं चाललाय?
क्लासवरचा टीन घ्यायला.
कोणाचा?
बंटीचा.
जागे.
Good morning. सकाळ झाली. रात्री आम्ही झोपलो सहा वाजता आणि आत्ता वाजलेत आठ. आत्ता अजून अर्धे झोपलेत, पण मी चाललोय घरी. मला सकाळ घरी काम आहे, त्यासाठी लवकर निघलोय. हे बघा, नऊ वाजलेत तर अर्धे झोपलेत अजून. मी चाललो घरी.
आठ
कुठे आहेत अर्धे?
आतमध्ये चल, दाखवतो मी.
नको नको नको, जा दाखवून या मग. भात कुठे भात?
उलटे पुलटे केलं दाखवलंच ना.
नको. आणि हे इथलं दृश्य दाखवतो.
उलटे पुलटे ब्लॉकला ऐकत नाही.
आणि व्लॉग इथपर्यंत बघितला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि चांगला विल्ला आहे हा अर्जुन विल्ला, कामशेतपासून एक दोन चार किलोमीटर आतमध्ये.
अर्जुन.